करवीर तालुक्यातील कुडित्रे येथील कुंभी कासारी सहकारी बँकेनं 12% लाभांश देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष अजित नरके यांनी दिली. बँकेची 49वी वार्षिक सर्वसाधारण सभा शेतकरी सांस्कृतिक भवनात पार पडली. आमदार चंद्रदीप नरके यांची विशेष उपस्थिती होती. अध्यक्ष अजित नरके यांनी बँकेकडे अहवाल सालात 127 कोटी ठेवी तर 80 कोटी कर्ज वाटप केल्याचं सांगितलं. बँकेला 4 कोटी 13 लाख ढोबळ नफा तर 1 कोटी 49 लाख निव्वळ नफा झाला आहे. बँकेचं भागभांडवल 4 कोटी आहे. बँकेकडे 5 लाखापर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण असल्याचं सांगून बँकेकडे सर्वसामान्य ठेवीदारांच्या 5 लाखांच्या आतील 82% ठेवी असल्याचं अजित नरके म्हणाले. परिसरातील दूध संस्थांनी सुवर्ण महोत्सवी ठेव योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. मही येथील किरण पाटील, सांगुळचे भीमराव नाळे यांनी काही सूचना करून काही प्रश्न उपस्थित केले. चर्चेत दत्तात्रय पाटील, सुभाना निकम, बळवंत पाटील, रामचंद्र मोरे यांनी सहभाग घेतला. बँकेचा सुवर्ण महोत्सव साजरा करण्यास अनुमती देण्यात आली. बँकेचे मार्गदर्शक चंद्रदीप नरके यांनी विधानसभेवर आमदार म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा संचालक बाबुराव पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विषयपत्रिका वाचन मुख्य कार्यकारी अधिकारी DS Raut यांनी तर इतिवृत्त वाचक अकाउंटस अधिकारी प्रवीण पोद्दार यांनी केलं. विषयपत्रिकेवरील सर्व विषयांना एकमताने मंजुरी देण्यात आली. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन राहुल खाडे, गोकुळचे संचालक SR Patil, बँकेचे संचालक प्रकाश देसाई, कृष्णात पाटील, रंगराव पाटील, हिंदूराव मगदूम, आनंदा पाटील, प्राध्यापक SP Chougale, संचालक, सभासद कर्मचारी उपस्थित होते.